महाराष्ट्रातले दिग्गज प्रोजेक्ट या गुजरात आणि इतर राज्यांमध्ये गेलेत. महाराष्ट्रातले दिग्गज प्रोजेक्ट या गुजरात आणि इतर राज्यांमध्ये गेलेत. या सगळ्या बाबतींकडे तुम्ही कसं पाहता?
बघा, मुळात असे कुठलेच प्रोजेक्ट महाराष्ट्राच्या बाहेर गेलेले नाही आहेत. भाजपचं सरकार जेव्हा जेव्हा या ठिकाणी राहिलं तेव्हा उद्योगांना पूरक वातावरण, उद्योगांसाठी पॉझिटिव्ह वातावरण या देशात महाराष्ट्रात तयार करण्यात आलं. मोदीजींनी भूमिका घेतली की फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट आमच्याकडे आली पाहिजे, उद्योगधंदे वाढले पाहिजेत, त्यासाठी परदेशातल्या ताकदवर देशाला ते अपील करतायत आणि सगळी इन्व्हेस्टमेंट देशात आणण्यासाठी प्रयत्न करतायत. आपल्याकडे प्रत्येक राज्यांमध्ये चांगले चांगले इकॉनॉमिक त्या ठिकाणी SEZ सारखे प्रकल्प तयार होतात, तर त्या ठिकाणी उद्योगांना पूरक वातावरण तयार होतात. एक उद्योग टाकायचा म्हटलं तर 60-70 प्रकारच्या परमिशन्स लागायच्या, त्या परमिशन आता 20 पेक्षा खालच्या संख्येवर आणण्याचा प्रयत्न झाला. म्हणजे आता 12 का 15 प्रकारच्या फक्त परमिशन्स लागतील आणि त्या पण सिंगल विंडो परमिशन, अशा पद्धतीचं वातावरण आज तयार केलं जातं.
बरोबर.
मग जे मोदीजी हे वातावरण देशात तयार करतायत त्यांच्या मार्गावर चालणारं आमचं राज्य, फडणवीस साहेब, एकनाथ शिंदेजी, अजित पवारजी हे राज्यामध्ये कशा पद्धतीने काम करतील? तर साहजिक आहे धंद्यांना पूरक वातावरण तयार करतील.
बरोबर.
ईव्हीएमचा विषय हा दुसऱ्या पद्धतीने. सुप्रीम कोर्टाने ईव्हीएमच्या मशीनवरती जी याचिका आता टाकण्यात आली होती तिला रद्द केलं, रिजेक्ट केलं.
बरोबर.
आता सुप्रीम कोर्टापेक्षा तर कुठला प्लॅटफॉर्म आपल्याकडे नाहीये, त्यामुळे जे होऊ शकत नाही त्याच्यावर बोलण्यात काय अर्थ नाही.
बरोबर. चर्चा नाही करत.
आपल्याला ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीकडे जायचं आहे आणि त्यामध्ये जर का आपल्याला विकसित भारताच्या दृष्टीने जायचं आहे तर सगळ्याच गोष्टीमध्ये टेक्नॉलॉजी येणार आहे. निवडणुकीच्या पद्धतीमध्ये सुद्धा ती आली. त्या ठिकाणी एखाद्या सीटवर काँग्रेस जिंकली, उद्धव ठाकरेचं कोणी जिंकलं किंवा शरद पवारांचं कोणी जिंकलं की ईव्हीएम मशीन बरोबर असते, पण जर का भाजपचं कोणी जिंकलं तर मात्र ईव्हीएम मशीनमध्ये प्रॉब्लेम असतो. इतकी घाणेरडी मानसिकता या विरोधकांची झालेली आहे आणि त्यामुळे लोकांना गुमराह करण्याचा एक प्रयत्न आहे. लोकांना कळून चुकलेला आहे की यांना आता सत्तेपासून 10 वर्ष लांब राहिल्यामुळे, भ्रष्टाचाराचं कुरण मिळत नसल्यामुळे, रोजीरोटीत ज्यांची पक्ष त्या राजकारणावरती आहे आणि त्यामुळे ती बंद झाल्यामुळे आता यांची ही तडफड आहे हे लोकांना कळून चुकलेलं आहे.
आध्यात्मिक गोष्टींचा वापर करून राजकारण करता असं भाजपचा राष्ट्रवादीच्या नेत्यांचा.
भाजप अध्यात्माचा वापर करेलच, भाजप हिंदुत्वाचा वापर करेलच, कारण आमची अस्मिता ही हिंदुत्व आहे. आम्ही त्या ठिकाणी या देशाचा विकास जर व्हायचा असेल तर हिंदुत्व टिकलं पाहिजे आणि आमची हिंदुत्वाची व्याख्या ही खूप मोठी व्याख्या आहे. आमची हिंदुत्वाची व्याख्या हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई अशी नाही आहे. या देशात जो राहतो तो हिंदू आहे, या देशासाठी मरायला जो तयार आहे तो हिंदू आहे, या मातीशी जो इमान राखेल, जो जनगण मन म्हणतो, जो वंदे मातरम म्हणतो तो हिंदू आहे. तो कुठल्या जाती धर्माचा असेल, त्याची पूजा पद्धती वेगळी असेल, आम्हाला त्याच्याशी काही घेणं नाहीये.
अगदी बरोबर.
आम्हाला सगळ्यांना सुरक्षित ठेवणं, आम्हाला सगळ्यांचा सन्मान करणं, सबका साथ सबका विकास करणं ही हिंदुत्वाची आमची व्याख्या आहे आणि त्यामुळे तशा पद्धतीनं पुढे जाणारी भारतीय जनता पार्टी.